नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत मोठी अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण पुढील हप्ता चार हजार पाचशे रुपये. लाडकी बहीण योजनेच्या पुढच्या हप्त्याबद्दल एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. पुढचा हप्ता आता सप्टेंबरमध्ये दिला जाणार आहे, परंतु कोणत्या महिलांना हे डायरेक्ट साडेचार हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये पाठवले जातील, परंतु कोणत्या महिलांना ते लक्षात घ्या. या ठिकाणी तीन मुद्दे आहेत. त्यातला पहिला मुद्दा आहे, अर्ज करून देखील ज्या महिलांचे पैसे आले नाहीत त्या महिला, आणि दुसरा मुद्दा ज्या महिलांनी अर्ज केला होता पण त्यांचा अर्ज त्रुटीमध्ये होता किंवा अर्ज रिजेक्ट झाला असेल, आणि तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे ऑगस्ट महिन्यात जर तुम्ही अर्ज भरला असेल तर. अशा तीन प्रकारच्या महिला आहेत. त्यातल्या कोणत्या महिलांचे या ठिकाणी पैसे येणार आहेत ते समजून घ्या. सगळ्यात पहिल्यांदा जुलैमध्ये एक कोटी सदतीस लाख महिलांचा आकडा होता, ज्यापैकी एक कोटी महिलांना या ठिकाणी सरकारने पैसे दिले आहेत. परंतु ज्या उर्वरित सदतीस लाख महिला होत्या जुलै अखेरपर्यंत त्यांच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक नव्हतं. आता काही महिलांना असं वाटतं की बँकवाले हे आपोआप बँक कार्ड लिंक करून घेतील, तर या भरवशावर बसू नका. तुम्हाला तुमच्या बँकेत जाऊन तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे, तरच पुढच्या हप्त्याच्या वेळेस पैसे येतील. ज्यांचे ऑगस्ट महिन्यामध्ये पंधरा ते सतरा ऑगस्टपर्यंत पैसे आले नाहीत त्यांचे पैसे सप्टेंबरमध्ये येणार आहेत, परंतु तुम्हाला या प्रक्रिया पूर्ण करून घ्याव्या लागणार आहेत. आता दुसरा जो मुद्दा होता की काही लोकांचे अर्ज त्रुटीमध्ये अडकले होते किंवा रिजेक्ट झाले होते, त्यांना पुन्हा त्यांचा अर्ज रिसबमिट करावा लागणार आहे. जर नारी शक्ती ॲपमध्ये अर्ज भरला होता आणि रिजेक्ट झाला होता तर तिथेच तो सबमिट होईल, आणि जर नवीन अर्ज तुम्हाला भरायचा असेल तर तो अर्ज मात्र तुम्हाला Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्हाला तो अर्ज सबमिट करायचा आहे. आता ज्यांनी ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज भरले आहेत त्यांचे अर्ज कधी अप्रूव्ह होतील, कारण जसजसे अर्ज अप्रूव्ह होतील तसतसे सप्टेंबरमध्ये पैसे मिळणार आहेत आणि एकत्रित हप्ता मिळणार आहे. मागच्या ज्या लोकांना तीन हजार रुपये मिळाले त्यांचे तीन आणि हे ऑगस्टचे दीड अशी एकूण साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. परंतु ऑगस्टमध्ये जर तुम्ही अर्ज केला असेल तर तो अप्रूव्ह व्हायला हवा.
जर तो रिजेक्ट झाला, त्रुटीमध्ये आला किंवा रिसबमिटला आला. आता बऱ्याच महिलांचे अर्ज लाडकी बहीण वेबसाईटवर भरलेले आहेत, परंतु त्यांचे रिसबमिटला आले आहेत. ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज भरला आहे तेथे एकदा चेक करून घ्या, स्टेटस चेक करा, तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला आहे का. अप्रूव्ह झाला असेल तरच पैसे येणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. काही लोकांचे सुरुवातीला वेबसाईटवर प्रॉब्लेम होता तरी अर्ज सबमिट झाले, मग त्या ठिकाणी पुन्हा बऱ्याच महिलांचे रिसबमिटला आले आहेत. जर रिसबमिटला आला असेल तर नंतर जर तुम्ही रिसबमिट केला नाही तर सप्टेंबरमध्ये पैसे येणार नाही. त्यामुळे अर्ज पुन्हा रिसबमिट करा किंवा जर अर्ज त्रुटीमध्ये आढळला असेल, रिजेक्ट झाला असेल तर पुन्हा सबमिट करायचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. ऑगस्ट महिन्यात ज्या ज्या महिलांचे अर्ज भरले होते त्या सगळ्यांचे अर्ज अप्रूव्ह झाल्यानंतर सप्टेंबरमध्ये पैसे पाठवले जातील. जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांची लाभार्थी आकडेवारी जवळपास दोन कोटीच्या घरात गेली आहे. म्हणजे दोन कोटी महिलांना या ठिकाणी शासन येत्या सप्टेंबरमध्ये लाडकी बहीण योजनेचे हे पैसे वाटप करणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही अपडेट येतील, जी काही माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल त्याची माहिती या चॅनलच्या माध्यमातून आपण देत राहू. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.